shreeswamisamarth Maharaj की जय. हे स्वामी भक्तांनो, तुमचे या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज प्रत्येक परिस्थितीसाठी कसे तयार राहावे. आपणाला अनेक अडचणी येतात जीवनामध्ये, पण त्या परिस्थितीसाठी नेहमी आपण तयार असावे, त्याबद्दलची ही लोककथा आहे. तर ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावी, त्यामुळे तुम्हालाही प्रेरणा मिळेल. तर आपण त्याबद्दल लोककथा ऐकूया. ही जुन्या काळातील गोष्ट आहे. एका राजाला युद्धे लढण्याची खूप आवड होती. तो जेव्हा जेव्हा युद्धासाठी बाहेर पडत असे तेव्हा तो आपल्यासोबत इतके अन्न, पेय आणि इतर सामान घेऊन जात असे की ते वाहून नेण्यासाठी 300हून अधिक हत्तींची आवश्यकता असायची. त्याचे वैभव, ऐश्वर आणि भव्यता पाहण्यासारखी होती. एकदा त्या राजाला एका लढाईत वाईट पराभव पत्करावा लागला. शत्रू राजाने त्याला केवळ कैद केले नाही, तर त्याचे सर्व हत्ती आणि मालमत्ता जप्त केली. आता तोच राजा जो एकेकाळी मोठ्या सैन्यासह आणि वैभवाने स्थलांतरित झाला होता, तो कैदी बनला होता. तो एकटा, असहाय्य आणि भुकेलेला होता. एके दिवशी त्याचा जुना स्वयंपाकी त्याला भेटायला आला. राजा त्याच्या स्वयंपाकीला म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, तू माझ्यासाठी काहीतरी बनवू शकतोस का? स्वयंपाकाने कसेतरी काही भाज्या आणि भाकरीची व्यवस्था केली आणि राजाकडे परतला. स्वयंपाकाने राजासमोर एका लहान भांड्यात भाकरी आणि भाजी ठेवली. पण राजाने जेवण्यासाठी हात वर करताच एक कुत्रा तेथे आला आणि भांड्यात तोंड घातले. भांड्याचे तोंड लहान होते, त्यामुळे कुत्र्याचे तोंड भांड्यात अडकले. कुत्रा घाबरला आणि भांड्यासह तिथून पळून गेला. हे दृश्य पाहून राजा जोरात हसायला लागला. स्वयंपाकी आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, महाराज, मी तुमच्यासाठी खूप कष्टाने अन्न आणले आणि तेही एका कुत्र्याने घेतले आहे आणि तुम्ही हसत आहात, असे का बरे? राजा हसला आणि म्हणाला, मला हे ऐकून हसू येत आहे की एक काळ असा होता की माझे अन्न वाहून नेण्यासाठी शेकडो हत्तींची आवश्यकता होती आणि आज एका कुत्र्याने माझे अन्न हिरावून घेतले. काळ कधीही बदलू शकतो हे खरे आहे. यातून आपणाला असा संदर्भ शिकण्यास मिळतो की या कथेत जीवनाचा एक खोल संदेश लपलेला आहे. परिस्थिती कधीही कायमची नसते. सुख आणि दुःख दोन्ही क्षणिक असतात. एकेकाळी अफाट संपत्ती असलेला राजा एके दिवशी उपाशी बसला होता, पण त्याने हसतमुखाने परिस्थिती स्वीकारली. जीवनात आनंदी आणि शांत राहायचे असेल तर नेहमी या गोष्टी लक्षात ठेवा.
दुःखाने तुटून पडण्याऐवजी ते हसतमुखाने स्वीकारा. जुन्या काळाच्या वैभवाचा विचार करून निराश होऊ नका, तर वर्तमानातील वास्तव्य स्वीकारा. आपण काळासोबत चालले पाहिजे, काळाविरुद्ध कधीही लढू नये. कठीण काळात हसणे ही कमकुवतपणा नसून सर्वात मोठी ताकद आहे. ती आपल्या चिकाटीचा आणि भावनिक संतुलनाचा सर्वात मोठा पुरावा आहे. ज्या व्यक्तीला वाईट काळातही हसणे माहीत असते, त्याला खऱ्या अर्थाने जीवन कसे जगायचे हे माहीत असते. आयुष्यात चढ उतार येतच असतात. आपण कधी वर होतो आणि कधी खाली होतो हे महत्त्वाचे नाही, तर प्रत्येक परिस्थितीत आपण कसे वागतो हे महत्त्वाचे आहे. राजाची कहाणी आपल्याला शिकवते की परिस्थिती काहीही असो, आत्मविश्वास आणि हास्य आपल्याला पुढे नेत राहते. यातून आपले कल्याणच होते आणि आपल्याला यश मिळू शकते. याबद्दल आपण नेहमी सकारात्मक राहावे. तर स्वामी भक्तांनो, आपण कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे आणि आपणास कथा कशी वाटली तेही सांगावे. आजची केलेली स्वामींची कथा ही प्रेरणादायी कथा मी स्वामींचरणी अर्पण करते, त्याचा त्यांनी स्वीकार करावा हे अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. काही चुकलं माकलं असलं तर माफ करावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय.